कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
हुताशनी पौर्णिमेनंतर होम लागल्यानंतर तसेच देवीच्या सहाणा भरल्यानंतर गावदेवीच्या पालख्या घरोघरी भक्तांच्या भेटीसाठी जातात. खेडमधील उधळे या गावातील श्रीदेव चाळकोबा लखमराज खेमराज देवाची पालखी घरोघरी भक्तांच्या भेटीसाठी जात आहे. भक्तांच्या भेटीला पालखी गेल्यानंतर घरोघरी देवीचे पूजन होते, खणा नारळाने ओटी भरली जाते, संपूर्ण रस्त्यावरती रांगोळी काढली जाते. तसेच पालखीसोबत गोमूचा नाच, पारंपरिक भजन तसेच पालखी नाचवण्याचा आनंद देखील वेगळाच असतो.